Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
आरोग्य उत्तम राखण्यासाठी आपण काय नाही करत, पण अनेकदा आपल्या डोळ्यासमोरच्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं. आपल्या स्वयंपाकघरातील काही पदार्थ आपल्या आरोग्यासाठी वरदान ठरतात. त्यापैकी एक म्हणजे कढीपत्ता. आरोग्यासाठी गुणकारी असा कढीपत्ता आपण फोडणीसाठी हमखास वापरतो, पण जेवताना बाजूला काढून टाकतो. जर तुम्हीही असं करत असाल तर आजपासूनच जेवताना कढीपत्त्याला खाण्यात समावेश करा, कारण खाद्यपदार्थाची चव वाढवण्यासोबतच आरोग्य राखण्यासही कढीपत्त्याचा वापर होतो. कारण यात शरीरासाठी आवश्यक असणारे व्हिटॅमिन A, B, C, E तसेच फायबर, लोह, प्रथिने, कॅल्शियम, फॉस्फरस यांसारखी खनिजे असतात. इतकेच नाही तर वेदना कमी करणारे अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी डायबेटिक असे गुणधर्मही आढळतात. पण तुम्हाला माहीत आहे का, सकाळी अनुशापोटी कढीपत्त्याचं पाणी पिण्याचे फायदे काय आहेत ते? जर नसेल माहिती तर आज मी ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे व हे पाणी तयार करण्याची योग्य पद्धतही सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. कढीपत्त्याचं पाणी हे दिवसाची सुरुवात करण्याचा अत्यंत उत्तम आणि आरोग्यदायी मार्ग आहे. अँटीऑक्सिडंट आणि आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध असं कढीपत्त्याचं पाणी शरीराला ऊर्जा देतं. त्याचबरोबर कढीपत्त्यामध्ये पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी आवश्यक असलेले एन्झाईम्स असतात. ते आतड्यांसंबंधी समस्या दूर करतात आणि शरीराचं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठीही मदत करतात. केसांसाठी तर कढीपत्त्याचं पाणी हे एका टॉनिकपेक्षा कमी नाही. केसांचे मूळ मजबूत करण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी, अकाली कमी वयात केस पांढरे होणाऱ्या समस्येसाठी कढीपत्त्याचं पाणी वरदान ठरतं. नियमित कढीपत्त्याच्या पाण्याच्या सेवनाने टाळूचं पोषण वाढते व केस चमकदार व मुलायम होण्यासही मदत होते. कढीपत्त्यामध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असल्याने कढीपत्त्याचं पाणी ॲनिमियाच्या उपचारात खूप फायदेशीर ठरतं. यासोबतच यामध्ये फॉलिक ॲसिडही असते. हे दोन्ही पोषक घटक रक्तातील ऑक्सिजन आणि हिमोग्लोबिनचे स्तर सुधारण्यासाठी मदत करतात. कढीपत्त्याचे पाणी हे उत्तम डिटॉक्स पेय आहे. तसेच शरीरातील घाण, हानिकारक कण आणि विषारी पदार्थ बाहेर काढून रक्त शुद्ध करते. हे वजन कमी करण्यासाठी आणि त्वचेशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. मॉर्निंग सिकनेस किंवा सकाळी मळमळण्याची समस्या अनेकांना असते, पण कढीपत्ता उकळून प्यायल्याने उलट्या, जुलाब आणि मळमळ यांसारख्या समस्येपासून सुटका मिळते. सकाळी रिकाम्या पोटी कढीपत्ता उकळून पिणे मधुमेहांच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे, कारण ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण ठेवण्यास मदत करते. याचबरोबर कोलेस्ट्रॉल व उच्च रक्तदाब नियंत्रित करून हृदयविकारासारख्या गंभीर आजाराला दूर ठेवते. कढीपत्त्याचे पाणी प्यायल्याने चिंता, तणाव यांसारख्या समस्येपासून आराम मिळतो. हे तुमच्या नसा आणि मनाला शांत आणि आरामदायी करते, त्यामुळे तुमचा मूड सुधारण्यास मदत होते. आता आपण कढीपत्त्याचे पाणी तयार करण्याची पद्धत बघणार आहोत. यासाठी गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवा. त्यानंतर कढीपत्त्याचे पाणी स्वच्छ धुवून घ्या.
आणि पाण्यामध्ये मिक्स करा. काही वेळ कढीपत्त्यासह पाणी उकळून घ्या. उकळून झाल्यावर एका ग्लासमध्ये पाणी गाळून घ्या व प्या. अशा प्रकारे कढीपत्त्याचे उकळून पाणी पियाल्यास त्याचे संपूर्ण फायदे तुमच्या शरीराला पाण्याद्वारे उपलब्ध होतात.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.